तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअर नक्की करा.
बघा बरं, माझा याचा फायदा आला का नाही? अयोध्येच्या रामललाचं दर्शन शांतपणे करण्यासाठी आमच्या आमदार आणि खासदारांनी तुम्हाला साथ दिली आहे. चला जाऊन दर्शनाला चलायचं का नाही? जाधव महाराज, जायचं ना? जायचं ना सर्वांनी? मी तुम्हाला विनंती करतो की माननीय रणजितजी, माननीय निंबाळकरजी, माननीय गोरेजी, आमचं सर्व व्यासपीठ, एक कमळाला तुम्ही मत दिलाय आणि तुम्ही आयुष्यभर कमळाला मत द्या. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, जेव्हा देशाला 100 वर्ष पूर्ण होतील, स्वातंत्र्याचे 100 वर्ष पूर्ण होतील, 2047 मध्ये आपण असू नसू मला माहिती नाही, कोण असणार कोण नसणार, परमेश्वर निर्णय घेतो जन्म मृत्यूचा, कोण असणार कोण नसणार माहिती नाही, पण 2047 ची पिढी जी येईल ती पिढी तुम्हाला धन्यवाद देईल. ती पिढी म्हणेल, मोदीजीला तुम्ही मत दिलं म्हणून माझा भारत जगातला सर्वोत्तम भारत आहे. मोदीजीला तुम्ही मत दिलं म्हणून माझा जीव सुरक्षित आहे. 18 वर्षाचा पोरगा 2047 ला तुम्हाला सांगेल की माझा देश सुरक्षित झाला, तुम्ही कमळाला मत दिलं होतं, मोदीजीला मत दिलं होतं. आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करतोय, जेव्हा केव्हा निवडणूक येईल, जेव्हा केव्हा मतदान होईल, तेव्हा त्या मतदानाचं जे महायज्ञ होईल, मतदान हे दान नाही आहे.